संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यात्रा आणि जत्रांचा हंगाम सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी असलेली यात्रा म्हणजे नारायणगावची मुक्ताबाई व काळोबा देवाची यात्रा. अवघ्या देशामध्ये तमाशा पंढरी म्हणून ओळख असलेल्या या गावचे नाव एकेकाळचा पैलवान व माजी कामगार मंत्री स्वर्गीय शाबीरभाई शेख यांच्यापासून तर ते विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, याशिवाय भाऊबापू मांग, विठाबाई नारायणगावकर, मंगला बनसोडे, तुकाराम खेडकर, पांडुरंग मुळे, रघुवीर खेडकर, चंद्रकांत ढवळपुरीकर आदी अन्य तमाशा कलाकारांनी गावचं नाव मोठं केलं. याच गावच्या यात्रेत कुस्त्यांचा जंगी आखाडा भरतो. या कुस्तीच्या आखाड्यात देशभरातून मोठे पैलवान येत असतात, आपली कसरत दाखवतात. मात्र यंदाच्या या संपूर्ण आखाड्यामध्ये खरी रंगत आणली ती नऊ महिन्याच्या राया केदार याने. राया राया केदार वाडेकर याने. या बाल पैलवानाने जेमतेम उभं राहायला सुरुवात झालेला हा मुलगा संपूर्ण कुस्त्या पाहत होता आणि तो त्याच्या मामाला म्हणजेच नारायणगावचे माजी उपसरपंच संतोष वाजगे यांना हट्ट हट्ट करत होता की मला आखाड्यात जायचंय. तसे म्हणून तो हाताने खुणवत देखील होता. मामाने हे हट्ट पूर्ण केलाच आणि राया नावाचं पोरगं आखाड्यात उतरलं. अक्षरशः उघड्या अंगाने रतडाम ततडाम हलगी वाजू लागली आणि पोराला मैदानात फिरवण्यात आलं. कुस्तीचे नामवंत समालोचक हंगेश्वर धायगुडे यांनी बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असे सांगत या मुलाचे कौतुक केले आणि जो काही जल्लोष झाला तो खरोखर पाहण्यासारखा होता. भविष्यातील हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी या रणांगणात उतरला म्हणून संपूर्ण लोकांच्या अंगावर अक्षरशः शहारे उमटले. संपूर्ण मैदान टाळ्यांच्या कडकडात दैदिप्यमान झाले. राया केदार वाडेकर हा मूळचा पुणे मुंढवा येथील असून त्याचे आजोळ नारायणगाव आहे. त्याचे आजोबा नाना वाडेकर यांनी यांची खूप इच्छा आहे की माझ्या नातवाने पैलवान व्हावं, म्हणून त्यांनी कदाचित ही सुरुवात असेल म्हणून त्याची कदाचित ही सुरुवात असेल. खरं तर नारायणगाव म्हटलं की तमाशा पंढरी, विचारांचं गाव, संस्कृतीचं गाव, माणसाला माणसाप्रमाणे वागवणारं गाव, त्यांच्यापेक्षाही खाद्य संस्कृतीचं खरंखुरं ठिकाण म्हणजे नारायणगाव. या गावात अनेक पैलवान घडले हे जरी खरे असले तरीही अवघ्या नऊ महिन्याच्या या लहानग्या रायाने आखाड्यात उतरायची अपेक्षा केली आणि हा मोठा चर्चेचा विषय ठरलाय.